किती पावत्या टाकल्या होत्या? गाड्या सुटल्या. 31 पळतोय फौजी केसरी आणि या फौजी केसरी मधला 31 पळतोय. लढत चालू आहे, परंतु पड्याल बाजी मारली विशालनं. गाडी क्रमांक 31 चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न जंबुळवाडी, श्री विजय सेठ लिपाणे यांचा जिगर आणि अधिराज अमित सावंत गोडोली सातारा या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. घ्या माग 39 लावून घ्या.
सोडा फौजी 39 सोडा, फौजी गाड्या सोडा.
आणि गट पास झालेल्या बैलगाडी मालकाने आपली पावतीचा फोटो घेऊन इकडे यायचा आहे आणि आपली पैठ.